सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून. तर बघा, इकडं अशी मस्त झालेली आहे मी रेडी, बघू शकता. तर हे बघा, आजचा लुक असा आहे. कसा वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, मस्त असं प्लेट पण तयार झालेली आहे ओवसायला जायची. मग असं प्लेट वगैरे तयार करून मी चाललेली आहे ओवसायला. तर माझा आजचा लुक हे बघू शकता. मंदिरामध्ये आले आणि आमच्या ह्या मंदिरामध्ये एवढी गर्दी असते, पण ह्यावेळेस थोडीफार कमी होती, थोडीफार बरं का, नाहीतर एवढी गर्दी असते, पाय ठेवायला पण जागा नसतो. मग फायनली मी गेले, नंबरला थांबले. बघू शकता, इकडे अशी मस्त गर्दी होती आणि इकडे नंबर नंबर मी नाही का आतमध्ये गेले, लगेच माझा नंबर आला आणि मंदिराचं गेटच बंद आहे आणि बायका आतमध्ये सगळं हे करतात म्हणून ते मंदिरवाल्यांनी मंदिरच बंद केले. बघू शकता, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आमच्या इकडे एकच आहे एवढंच. मग अशा बायका मस्त बाहेर ओवसत होत्या आणि मग मी पण असं वाट बघत होते. बघू शकता, इकडं बाप्पा पण आहेत आणि विठ्ठल रुक्माई. मग फायनली माझा नंबर आला, हे बघू शकता. <clears throat> मग मी असं मस्त ववसले. आमच्या इथे एकच मंदिरात घेऊन जातात, चार घरी पुंजतात असं माझी सासू बोलली. आणि मग मी असं मस्त ववसत होते नाही का गर्दी. आणि तिकडं मागं ब्लॅक साडीवाले आहेत ना, त्या माझ्या जाऊबाई आहेत बरं का मोठ्या. आणि मी सेकंड नंबरची, थर्ड नंबरची नव्हती आली अजून. आणि इकडं बघा, चालू होतं बायकांची अशी मस्त मस्त पूजा. मग मी पण अशी मस्त ववसलं आणि अगरबत्ती वगैरे नाही का पेटतच नाही होती. देख सकते हैं आप, इधर मेरा चल रहा है पूजा. आणि माझा आज आहोसोबत मी जोरात बोलले म्हणून आहोचं पण तोंड फुगलेलं घरी. इकडं बघू शकता, अशा मस्त बायका बघा किती नटून सटून आलेत पूजा करायला. हे बघा, पण मी अगरबत्ती फायनली पेटवली म्हणजे पेटवलीच. आणि मी आहोंना काय रुसले माहिती आहे का, मला गजरच नाही आणलं त्यांनी, म्हणून मला लई चिडचिड होत होती. आणि बघा, आम्ही दोघी जावा जावा इकडं नाही का हे करत होतो. हे माझी मोठी जाऊ आणि मी मधली आहे बरं का. त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांनी मला ओवसलं, मग मी त्यांना नंतर मी ओवसलं. काय बोलतात त्याला, हां, हे असं करतात ना, ते काय म्हणतात तर काही माहिती नाही मला. मग आम्ही दोघींनी एकमेकींना केलं, मग दुसऱ्या बायकांना केलं. तर बघू शकता, माझ्या जाऊबाई आहेत त्या. ते बघा, ह्या माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या. मग मी त्यांना ओवसलं. बघा, असं काय बोलतात काय माहिती नाही. मी पहिलं बोलले त्यांना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आम्ही जास्त नाही बोलत, कधी कधी बोलतो पण नाही का बोलतो, असं बोलतो. तर एक घरातले म्हणल्यावर काय भांड्याला भांडं लागतच असतं, हाय ना. तर आहो बाजूला आहेत, मग मी त्यांना ओसलं आणि मग मी त्यांच्या अशा पाया पडून दिल्या. आणि मला साडीमध्ये कम्फर्टेबलच नव्हतं वाटत, खूप हेवी होती. मग मोठ्या जाऊबाई आहेत म्हणून मी त्यांच्या पाया पडल्या आणि इकडं सगळ्या बायकांना ओसल्या. मग ते माझे तर इकडे सगळ्या बायका मला ओवसत होत्या. देख सकते हे आप. हे सगळ्या ओळखीच्या आहेत. ओळखीच्या बायकामध्ये जाऊन बसलेली मी. बघू शकता माझ्या केसाला गजरा आहे का? सगळ्या बायकांच्या केसाला गजरा आहे. मग कसं काय राग नाही येणार, तुम्हीच सांगा बरं. तर मग मी असं चिडलेली आज खूप, म्हणजे खूप माझा मूड खराब झालेला. तर हे बघा, इकडं मस्त असं ववसलं मी आणि इकडे एकावर एक बायका येत होत्या. माझ्या भांगात बघा, फर्स्ट टाइम मी जास्त कुंकू नाही भरत. त्या बायका म्हटल्या आज तरी भरायचं, म्हणून त्यांनी माझी भांग पण भरलेली. हा चालू आहे बघा इकडं ववसा ववसीचं चालूच आहे. गर्दी पण आहे खूप सारी. मंदिर म्हटल्यावर आज बायकांचा दिवस आहे, तर मंदिर बंद केले बघा ना. खोटेपणा करतात मंदिरवाले पण. बाहेरूनच ववसल्या बायका, मग काय करणार? आमच्या साईडला एकच आहे. मग मी आले घरी आणि आहोला बघा अशी तिळगुळ चारली. आहोनी मला चारली आणि आहोला म्हटलं पाया पडू द्या, तर ते काय पायच पडू नाही देत होते. तर बघू शकता, मग मी असं प्रेमाने.